नमस्कार मंडळीनो.
नमस्कार मंडळीनो,
आज आम्ही चाललो
शेत कुणग्यात कुणग्यात.
शेतात शेतात. हां, आता आम्ही चहा नाश्ता केला, पोहे आणि कोरी चहा पिली आम्ही आज. सो आता आम्ही थेट शेतात जातोय. चला तुम्ही पण आमच्यासोबत या.
कुणग्यात कुणग्यात.
आम्ही तुम्हाला आता आमचं शेत दाखवतो की ते म्हणजे खूप लांब नाही, हे आमचं घर इथे आहे.
2 मिनिटासाठी.
सो आता तुम्ही असं चितू नका, 2 मिनटं.
2 मिनिटं सुद्धा नाही, फक्त
हां, सो तुम्ही आता असं चितू नका की आम्ही इतके कपडे का घातलेत आणि इतके असे रेडी का झालो, कारण आम्हाला तिथे फोटो पण काढायचे आहेत म्हणून.
हाफ मिनिट.
नाहीतर आम्ही अशी वतार आहे कशी.
आणि तिकडचा व्ह्यू
खूप मस्त आहे व्ह्यू, एकदम मस्त मस्त मस्त. दुरा फोन धर. हे बघा, हे आमचं घर इथे आहे आणि आता इथून जायचं आहे.
पुढे धर, पुढे दाखव.
हे रोड इथून गेला की झालं, शेत आलं आमचं. हे बघा, इथून सगळं शेतच आहे. ते शेत ह्या साईडचं आमचं पण आणि ह्या साईडचं पण आमचं आहे. आणि इथे पहिलं पाणी असायचं, आहे आहे थोडं पाणी आहे.
पाणी नाही ना.
पाणी पार करून जायचं पट्टाला.
हो, मोठा टास्क आमच्यासाठी.
शीट, पॅन्ट भिजांक जायना, चपला भिजांक जायना ना, मी उडकी मारतलो.
दे रे.
चला चला, कोण कोण जाता फर्स्ट? थांब, मी फर्स्ट जातोय. कोण येतो?
चिखल हा मग कसं जातलं?
पडटलो आमी, भिजतलो, पाय भिजतले.
याच्यासून बोलतोय.
अशीच नाही.
दुरा तूय चल, दुरा तूय चल.
असं असं थांब, मी आधी पहिले उडकी मारतो.
नाही तुम्हाला आम्ही तुम्हाला पहिलं हे दाखवतो ह्या साईडचं शेत, नंतर आम्ही तिथं जाऊ. हे आता इथून <laughs> चल दुरा चल. अरा रा रा रा, आता मी एक ह्या करतो, ह्याच्यावर पाय धरतो. <laughs> येस, डन डन डन, यार यार.
ए मी
हे बघा, असं जायचं. प्राची गेली ऑलरेडी पुढे. वाघ भटल्यात. ओके, वाघ भटल्यात.
हे आमचा वाघ भात.
हे बघा, हा आमचा वाघ भटला. काका आणि हे ऑलरेडी काम करतात.
आणि आता पाऊस पडला ना, आता कणगे लावणार आहे.
हे आमचे वाघ वाटतं. आता पाऊस पडला ना का आम्ही जीव देणार.
हे बघ काका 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 आणि हे काम करतात ऑलरेडी.
कोणाक सांगतो हे साफसफाई केला का?
ते खा.
अजून होतात तू? हा काय गो कडे जातात कडे ह्या गो. हा फोटो काढतो काढतो.
फोटो काढून गेलो आम्ही.
हे सफाई,
सांगा भाऊ, कणगे लावायचं केव्हाचे काय
काका इकडे काम करतायत.
हे साफसफाई चालली, काटे कणगे लावायचे आहेत.
हा हा.
हा ते नंतर तातू काका दिवाळीला मला पाठव चार, हे पाठव, म्हणजे मोठे पप्पा दर नंतर संजू काकाला ते बटाटे हे होत नाही ना, त्यामुळे ते काटे कणगे होतात. त्यांना डॉक्टरनी सांगितलं बटाटे खाऊ नको, काटे कणगे खा म्हणून. हो खरंच, म्हणून हे सगळी तयारी चाललेली आहे.
हम्म
त्या संजूसाठी आणि तातू काकाला हे करण्यासाठी बॉम्बेला पाठवण्यासाठी दिवाळीला. हा
हम्म
मडगावला आणि बॉम्बेला.
हा हे काटे कणगे
मी सर कणगे लायतलो आम्ही.
हम्म.
तू कसं किती घातलं तो
कचरो साफ करतात ते.
आणि हे साफ करा, हे उचला, हे उचला
साफ करतो.
चल दुर्वा चल कामाक लावा.
लायका झाडू
हे आम्ही इथे आंब्याचे झाडे लावलेत इथे, तिथे त्या साईडला एक आहे. हे बघा हे एक.
ए ते रील हा मग.
आणि
हे बघा, हे मोठं आंब्याचं झाड.
आणि ये what guys,
गाईस गाईस, तुम्हाला याद आहे इथे एक रील केलेली
याद आहे का असं आठवण?
हो विहिरीवर जीव दिला दादा काका.
आम्ही इथे आंब्याची. हाय.
<laughs>
आंब्याची स्टोरी टाकलेली आम्ही.
आणि हे इथे मिरची लावलेत.
स्टोरी
मिरचीत मग हे, हा हे मिरची लावलेत.
हो
आणि हे काय तर हे कोण, हे काय माहित नाही काय ते, काहीतरी आहे.
वेलाई
मस्त हय फोटो काढूया आम्ही.
सर आमचे ते बीचचे
कोण हा ते मिरची आमची. कोण
झाला आता पावसामुळे 17 चालू होते.
शीट ते तिथे साफ करतायत. हे बघा आलेलो ना, ह्याला बोलतात वाघ भाटला. आणि आता आम्ही जाऊ हा चरयेत, चरयेत जातो आता आम्ही थंय त्या साईड.
हे बघ ह्या आहे म्हशी ते बघ
खंय म्हशी? शीट गाईज, म्हशी म्हशी. I go I go Durva ये फास्ट.
पाणी जाते ते आंघोळ करू.
आम्ही आता इकडनं आम्ही आलो ते मग म्हशी इले. आणि आता आम्ही इथून चरयेत जाणार. आणि आम्ही पहिला इथे हे इथे कोणचं झाड गो प्राची? कोकमचं झाड. हे कोकमचं झाड.
Konkan ते लागाल ना इथून पण जाऊ शकते कुठतरी.
खंय गो कोकम? हो गो कोकम खंय?
Konkan नाही
ओ कट केलं झाड?
नाही असं
खंय गो दिसना ना कित्याक? ना कोकम झाड कट केला.
कट करूया.
इथे आम्ही इथे कोकमचे झाड आहे होतं आणि कोकम खायचो पहिलं येऊन, खूप पहिलं मज्जा मज्जा खूप मज्जा करायची.
इथून तर आम्ही वाघ बाटले दाखवले येतात
आणि हे बघा हे ते वाघ भाटलं सगळं. तिथे काका आणि काकी काम करतात. हे ते वाघ भाटलं. आता इथून चर्येत जायचं. इथून पण एक वाड आहे पण आम्ही इथून जाणार. इथे खूप चिखल झालाय, सो आम्ही ह्या साईडने जातोय. इथे जांभळाचं पण झाड आहे. आम्ही पहिलं खूप यायचो खायला, प्राची आणि मी. तेव्हा दुर्वा नाही यायची, दुर्वा नव्हती तेव्हा. दुर्वा आता आता येते. रिक्षा
रिक्षा ती रिक्षा रिक्षा इधर से चलो.
इधर से जाना है. नवीन वाट केली त्या साईडनं असली मग वाट पहिली.
ए दीदी खंय जांभळाच्या झाडा ही
येस हे बघ जांभूळ खंय. वाव कितके बारीक बारीक.
थंय बघलेले मी, थंय थंय.
काडया काडया
ए दीदी काडया ना प्लीज.
कितके बारीक बारीक आणि मस्त दिसतात. वाव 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 कसं काडटलंय पण शीट.
तुका खबर आमी थंय बघलेले ते बैल इल्ले म्हशी इल्ले तेन्ना.
चला चल वय. इथून आता चरयेत आम्ही एंटर केला.
आम्ही आता इलो चरये.
आणि तिसून पुढे तो दौड
थंय दवडक थंय आणखी मस्त आणखी मस्त, पण आम्ही आता जाऊ शकतो ना कारण आम्ही तिघाच जाणार गेलो आणि थंय मगर मगर बिगर आसा.
आणि ते पाणी आता मगरी खूप पहिली नसलेले पण आता खूपच झाले मगर.
सो सो आम्ही जाऊ शकलो ना थंय, म्हाका वचपाचो आसला थंय because थंय खूब अशी आंबे आहान,
मस्त
मी केन्ना वचूंकूच ना.
थंय नारळ नारळ अशी खूब झाडां आहात. जाऊया.
हा
तितकेपर्यंत तिथून दाखय व्ह्यू
त्या काट
बगळो बी इलो, बगळो आमच्या वांगडा.
बगळे असतात ते.
त्या दवडकीत आणखी मस्त आहा.
काट्याच्या झाडात
हे बघा मस्त दिसतंय.
तरी एकदा आम्ही वचया, मी केन्ना वचांक ना.
आणि तो रोड त्या साईड आणि
तिथून रोड खूप लांब नाही, इथून आमचं घर जस्ट 2 मिनिटाच्या वाटेवर आहे.
आणि जर स्ट्रेट गेलो तर डायरेक्ट पेन ना.
पेण ना,
पाणी आहे बघ इतकं चिखल आहे.
त्याचं चिखल झालं आता चिखल. आता आम्ही त्या दौडकीत गेलो असतो, फोटोज काढले खूप.
नो नीड ऑफ
आणि आता आम्ही जाऊ दुसऱ्या साईडला आणखी आहे. मग तुम्हाला आम्ही आमच्या घराच्या साईडचं पण दाखवू. खूप आहे आमच्या घराच्या साईडला, जिथे आम्ही ते झोपाळा बांधलाय ना तिथे तिथे आम्ही खूप मजा करतो झोपाळा बांधून. आमच्याकडे हे पण आहे, काय ते गमचं झाड, गम गम.
गम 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 गम.
हे बघा, दिस इज गम. हे बघा, तो आमचं घर आणि हे इकडे गमचं झाड आहे. जेव्हा पहिलं आमच्याकडे समज गम नसला आणि ते काय चिकटवायचं असलं की आम्ही इथे यायचो, एक काढून घेऊन जायचो आणि मग स्टिक करायचो. ही बघा, ही आमची ही खोपडी, या खोपडीत आम्ही झोपाळा बांधलाय. हे बघा, आणि हे आमचे झोपाळे, इथे आम्ही झोपतो गरमी झालं की. आता आम्ही पोचलो घरी, आता आम्ही दुसरीकडे जाऊ.
Hello guys, welcome to my new vlog. अपन है अभी फोपड़ू में है और इन लोग कर रहे हैं डांस रील और मेरे को बनाया है कॅमेरामॅन. बघ आता स्पीकर बिकर फुल आणलेला आहे, बघ नाचता, फुगडी घालता, ड्रेस बिन घालून मेकअप करून.
त्या खोपडीत आमचं झालं नाही, खूप गचकच गचकच झाली. सो आम्ही आता रोडावरती आलो. हे बघा सगळं हे घेऊ
ए गाडी येते ना, मोठी गाडी घेतात ती.
का शेतान शेतान आम्ही जाऊ, शेतान मी थकलो.
कालची बिर्याणी
आणि ही कालची बिर्याणी खातात.
कांगता
शेतासून जाऊन इलो, आता पळोवन काय शेतान घालयते काय.
शेतांना आता रील केले.
आणि करपाची आणि दोन करपाचे आहात, एक वर्तमान आणि दुसरी ती लाटीने मारली मिठी.
आणि आणि करपाच्या आहान थोडे. मिठी.
आणि म्हशीने.
घाटीने, मी ऐकले घाटीने मारली.
प्राची म्हणत होती म्हशीने मारली मिठी.
दीदी, ती भूताची रील कसली?
चला.
रील केली.
सोलकडी केली.
एका रीलचा बँड लागला. रील जिरवानी रील केली खंय.
जिरवानी सोलकडी केली. जेवून भेटू.
आता सगळ्यांचा चिरताला.
जेवून भेटू काय? जेवून भेटू.
मी जेवलो, आता ह्यांची जेवणाची काका.
हो, सांगा मी जातो.
आता काका सांगणार आहे आम्हाला स्टोरी.
एकदा काय आला, अविनाश काका लागले कामाक रेल्वेचे आणि नवीन मोबाईल घेऊन इले. तेव्हा मोबाईलाची किंमत काय 5000 रुपये होती. मोबाईल घेऊन इले आणि येताना घेऊन इले काम हो आणि आपण होते तयार. आणि बरोबर तेव्हा तेव्हा जमा केला आणि तो यशाचो झिलियो विजय आमचो इसू योग आणि झाला. आणि निशाण लागला आणि चढले ह्याच्या उडिया उडियार काय रे, उडियार जरा जरा एक काडी रेंज गाव उडियार चढले आणि तिथून चढताना निशाणी चढ, उतरताना घास कर खालते होते. मी मी त्यांच्यावर करवातले म्हणजे बोलले रे ते शिन टॅमार गेले. इथलो योग याच्या गेलो इसू योग आणि तो गेले टॅमार गेले आणि त्याची निशाण झाली आणि छपरार चढले. इथलो आणि तो शंतू त्याच्या छपरार चढले आणि तिसर रेंज दिली मग पटकन एक काढी इथल्या घरी घेतला मग ढकलला तो छपरावर खालते पडतलो होतो. हो, खालते पडतलो होतो छपरावर. अजून सांगता तो मग तो कसो त्याची रेंज किती मोबाईल तो आधी उतरला, आपण आधी जो <laughs> उतारलो एका उतरला. आणि हिसर काय रेंज गाव नाही घरात. संध्याकाळी जोग बसलो आम्ही, जोग बसलो आणि सगळे असे ते होते ना. आणि वगीच ह्या करू लागलो, हा भाई कोण येईल, हॅलो भाई कोण येईल, ह्या शंतू इथला बघ तुझं कंटाळा येलो माका सकाळपासून समोर बसलंय तर इथला नाटका करू नको, फोन लागणार ना. माका येलो राग बरे पुन्हा आलं फोन घेतला टाकून दे खळ्यात. असो खळ्यात टाका फोनाचे दोन बाजू शिम कार्ड कडे काय कडे काय ह्यो जेवचा झाडला ती रडाक सुरुवात केला. काय काय पाड होते ते गोळा केल्या आणि स्कूटर मारला, ह्याची वाट धरला आणि पेडण्याची.
हो, पेडणे गेले बाई आणि
हो, पण तिया होतय.
चालू होता तेव्हा आमच्या.
पण टाकलंय किती असं म्हणते.
हो, ते तो काय होत सकाळपासून.
तेव्हा
5000 मोबाईल टाकते.
पण सकाळपासून तो करीत होतो तसं तर वगीच करी हॅलो भाई हा हिवाय बाबा हा त्या वगीच काय तरी झाली स्टोरी खतम. हे ही खरी रिअल स्टोरी.
तुमको पाया है तो जैसे खोया हूँ, कहना चाहूँ भी तो तुमसे क्या कहूँ, तुमको पाया है तो जैसे खोया हूँ.
आजच्या व्हिडिओसाठी एवढंच. आम्ही सकाळी बोललेलो आम्ही जाणार दुसऱ्या शेतात, पण नाही भेटलं कारण खूप म्हणजे खूप ऊन लागलं आणि खूप गरमी झालेली आम्हाला. सो आम्ही घरी आलो आणि थोडं काहीतरी खाल्लं. नंतर आम्ही खूप रील्स केले, फोटोज काढले आणि नंतर आम्ही जेवलो. नंतर मग आता थोडा वेळ इथे बसून आम्ही सॉंग्स ऐकले, डान्स केला आणि आता मी आणि दुर्वा जाणार पेडण्याला. पेडण्याला दुर्वा येणार आमच्याकडे, मग आम्ही तिथे खायला जाऊ. आणि आता bye. <laughs> Please say bye Durva.
Bye bye चाची दीदी.
Bye. पेडण्याला जायला निघालेलो पण ऋतू आता काढतोय कढीपत्ता.
बघ
आहेत जाऊच्या आधी माकड चढलो झाडात.
एक पडशीत मॅडम वर
आमच्याकडे कढीपत्त्याचं झाड आहे हे मोठं, सर्व लोक आमच्याकडून घेऊन जातात.
खयचो काढपाचो काकी बेगीन सांग, मुये असत. अरे जून जून म्हणजे
टाक आता मोडून टाक त्याच्या मोडून दोन तीन.
ए हाती कवळी वरे
कसली कसला लात मारताय
वैली जून म्हटल्या वैले असतात ते, खूप वैले.
हा आता गो काढून
गो मुये चालतात.
पुरे पुरे हा चल पुरे.
पुरे का आणखी एक काटी बती. ही बघा ही चालली मजा बिस्तारा बांधला ना त्यांनी.
झालो बर्थडे झालो, अॅनिव्हर्सरी झाली, आता परत
बर्थडे झालं
आता बड्डे
जातात
आता डायरेक्ट बर्थडे.
देवी देवी 15.
ना आता एका.
हा
उद्या मम्मीचो ह
हा गे बाय, कितके रे बर्थडे, सगळ्याला बर्थडेच लागलेले आहे.
बाय चल नका पुढल्या सिटीत
ताई चालला.
अजून शिल्लक होते.